हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मला मिस केलं असेल ना, माझा ब्लॉग नव्हता आला काल, कारण की माझी तब्येत ठीक नव्हती. तसा माझ्या आवाजावरून तुम्हाला कळतच असेल, पण आज थोडं बरं वाटतं त्यामुळं शूट केलं. आज मला भेंडीची भाजी बनवायची होती. खूप दिवसानंतर आज भेंडीची भाजी बनवण्यात आली. मला आवडते भेंडीची भाजी, तुम्हाला आवडते का? आणि इथे एकीकडे टिफिनसुद्धा भरणं सुरू होतं आणि पोळ्यासुद्धा सुरू होत्या. किती मल्टिपल्स कामं करावं लागतात ना बायांना. भाजी पण करा, पोळी पण करा, टिफिन पण भरा, बाळाकडं पण लक्ष द्या. हे सगळं माझं चालू होतं. मला कळतच नाही कधी एवढी जिम्मेदारी अंगावर पडली आणि मी ती म्हणजे हँडल पण करायला लागलं. कधी न करणारी गोष्टी आई झाल्यावर प्रत्येक गोष्ट करावी लागते. आणि इथे मी टिफिन वगैरे भरून तयार केलेला होता आणि प्रिवाचे बाबा गेल्यानंतर सुरू झाला होता मी टाईम. जेव्हा काही घडलं किंवा जेव्हा मन हलकं करायचं असतं तेव्हा कोणत्या व्यक्तीकडं न करता मी ह्या डायरीमध्ये करते. मला लिहायला खूप आवडतं तसं आणि मी लिहिते. कधी वाटलं तर हमखास लिहायचं आणि त्यांनी मन हलकं होतं, खरंच होतं. मी तसंच करते. इथे संध्याकाळचा प्लॅन होता शेंगुळे बनवण्याचा. तुम्हाला रेसिपी दाखवणार होते, पण काही वेळानंतर ना लाईट गेली होती, त्यामुळे ते दाखवण्यात नाही आली. कधी वाटलं तर मी ह्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवेल. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कळवा. आणि ह्याच्यानंतर शेंगुळे बनवत होते, पण इथे लाईट गेली होती. ह्याच्यानंतर थोड्या वेळाने म्हणजे पूर्ण शेंगुळे मला लाईट गेल्यानंतरच बनवावं लागले. 2-3 बनवण्यात आले लाईट होती तोपर्यंत, पण त्यानंतर लाईट गेल्यामुळे मला अंधारातच बनवावं लागले मोबाईलच्या बॅटरीच्या यूजने. आवाज जास्त थोडा खराब येतो त्यासाठी सॉरी, पण ठीक आहे ना, चालतं इतकं. माझी तब्येत आधीपेक्षा बरी वाटते म्हणून आज शूट केला, नाही तर आज पण बहुतेक माझा व्लॉग आला नसता. आणि इथे शेंगुळे करत होते आणि थोड्या वेळाने लाईट चालल्या गेली. तसं मी तुम्हाला अंधारातसुद्धा शेंगुळे दाखवलेत, पण पूर्ण नाही दाखवू शकले. बघा, इथं अशा प्रकारचे शेंगुळे केले. आणि असा होता माझा आजचा दिवस. तुमचा कसा गेला मला नक्की कळवा. आणि ह्याची फुल व्लॉग मी कधीतरी नक्की दाखवेल. तोपर्यंतसाठी बाय, काळजी घ्या.